समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील एका 3 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेचा अंकलखोप, तालुका पलूस येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे तीव्र निषेध करण्यात आला. राष्ट्रवादीचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्राचे नेते प्रदीपप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महेश भैया हजारे मित्र परिवाराच्या वतीने हा निषेध व्यक्त करण्यात आला होता. यावेळी जमलेल्या नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी या भयंकर व माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. निषेध सभेमध्ये शिवव्याख्याते अतुल पाटील सर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील महिलांचा सन्मान आणि महाराजांच्या स्वराज्यामधील महिलांवर अत्याचार करणाऱ्याला चौरंगा करण्याची शिक्षा दिली जात असे याची आठवण करून दिली. मालेगाव घटनेतील या नराधमाला सुद्धा चौरंग्याची शिक्षा देण्याची तीव्र भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या घटनेबद्दल महेश भैया हजारे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने तीव्र दुःख आणि वेदना व्यक्त केल्या. त्यांनी या प्रसंगी बोलताना असे किळसवाणे कृत्य करणाऱ्या नराधमाबद्दल आपला संताप व्यक्त केला. निषेधाची तीव्रता दर्शवण्यासाठी आणि दोषीला त्वरित कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी महेश भैया हजारे व उपस्थित ग्रामस्थांनी मिळून या अमानुष दुष्कृत्य करणाऱ्या नराधमाच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केले. यावेळी उपस्थित असलेल्या अंकलखोप परिसरातील ग्रामस्थांनी मालेगाव येथील या अमानुष घटनेमुळे हळहळ आणि संतापाची भावना व्यक्त केली. उपस्थित नागरिकांनी पीडित चिमुकली आणि तिच्या कुटुंबाला आधार देत हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा आणि या नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी तीव्र मागणी यावेळी करण्यात आली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.